गांजा अंमली पदार्थांची वाहतूक व विक्री करणारी टोळी मिरजगाव पोलिसांनी जेरबंद करत सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. कर्जत तालुक्यातील मिरजगाव बसस्थानक परिसरात मिरजगाव पोलिसांनी सापळा रचत गांजा अंमली पदार्थांची वाहतूक आणि विक्री करणारी टोळी जेरबंद केली. या कारवाईत तिघांना ताब्यात घेत सत्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरजगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथून तीन इसम हे अहमदनगरवरून एक भाड्याने रिक्षा करून मिरजगाव परिसरात गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहे. त्यावरून मिरजगाव पोलीस स्टेशन कडील पथकाने उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचत मिरजगाव बसस्थानक परिसरात उभ्या असलेल्या रिक्षात पाठीमागील सीटवर बसलेल्या इसमाच्या पायाजवळ एक काळ्या रंगाची बॅग आणि कापडी पिशवी, त्यावर विमल पान मसाला असं नाव लिहिलेलं दिसलं. ही बॅग पंचासमक्ष खोलून पाहिली असता बॅगमध्ये प्लास्टिकच्या कागदांचं आवरण केलेले गठुडे मिळून आले. यात अकरा किलोग्रॅम वजनाचा गांजा आणि मोबाईल असा अंदाजे एकूण सत्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करत आरोपी अशोक उर्फ बन्सीलाल पावरा, सुनील पावरा, मंगेश पावरा या तिघांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी मिरजगाव पोलीस स्टेशनला संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील हे करतायत.
मिरजगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांना आज रोजी माहिती मिळाली की सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथून तीन इसम गांजा विक्री करण्यासाठी मि मिरजगाव येथे गांजा घेऊन येत आहेत. ते एका रिक्षाने येत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यांनी सापळा रचला आणि सदरची रिक्षा आल्यानंतर सदर रिक्षामध्ये तीन इसम तीन इसम व त्यांच्याकडे अकरा किलो गांजा त्यांना मिळून आला. सदरचा गांजा त्यांनी जप्त केलेला असून त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास जो आहे ते स्वतः करत आहे.
प्रतिनिधी Mohammed Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.